आणि neet घोटाळा प्रकरणातील आरोपी संजय जाधवचा आणखी एक प्रताप समोर आलाय. लातूरचा क्लास चालवण्यासाठी नियुक्ती असलेल्या शाळेवरती पोट शिक्षक म्हणून नियुक्ती झालेली आहे. संभाजी ब्रिगेडनं जिल्हा परिषद सीईओंना या संदर्भात एक निवेदन दिलंय. आफताब शेख माहिती देतात. आफताब, काय आहे सगळा प्रकार?
ज्ञानदा, खरं तर neet परीक्षेच्या घोटाळ्यातले जे आरोप आहेत त्यांचे नवीन नवीन प्रकार जे आहेत ते समोर येताना पाहायला मिळतात. यातला आरोपी जो आहे संजय जाधव हा मूळचा लातूरचा जरी असला तरी सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या टाकळी टेंभुर्णी या गावातल्या जिल्हा परिषद शाळेच्या वरती तो मागच्या वर्षीपासून शिक्षक म्हणून नियुक्त होता. मात्र यावर्षी 15 जून पासून जेव्हा शाळा सुरू झाली तेव्हापासून तो गैरहजर आहे आणि संभाजीब्रिगेड संघटनेनं आरोप केलाय की त्या शाळेवरती त्याने पोटनिवडीवरती खाजगी शिक्षक नियुक्त केलेले होते आणि स्वतः मात्र गैरहजर राहून latur येथे क्लासेस चालवून हा सगळा neetच्या आरोपामध्ये तो सगळा सहभागी झालेला होता. संभाजीब्रिगेड संघटनेनं या संदर्भात सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या सर्व जिल्हा परिषद शाळांची तपासणी व्हावी, जिथं जिथं अशा पद्धतीनं पोट शिक्षक किंवा खाजगी शिक्षक नियुक्त करण्यात आलेले असतील या सगळ्यांची तपासणी करून मूळ जे शिक्षक आहेत ज्यांची नियुक्ती शाळेवर झाली ते शिक्षक काय करतात, कुठले गैरव्यवहार चालतात आणि गट शिक्षण अधिकारी नेमकं यामध्ये काय करतात या सगळ्यांची चौकशी व्हावी असे निवेदन जे आहे संभाजीब्रिगेड संघटनेचे जिल्हाध्यक्ष असलेले सचिन जगताप यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.
हो,
ज्ञानदा.
धन्यवाद आफताब या माहितीबद्दल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा neet.